नमस्कार माझ्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, Dnyanoday या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आपण इतिहास या विषयावर आधारित series पाहत आहोत. हा आपला भाग चार आहे. आधी तीन भाग झालेले आहे, ते तुम्ही पाहून घ्या. आणि विद्यार्थी मित्रांनो, त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अतिशय महत्त्वाच्या प्रश्नांची series आहे, त्यामुळे एकही प्रश्न मिस नका करू. चला तर बघू पहिला प्रश्न. भारताला स्वातंत्र्य मिळाले त्यावेळी ब्रिटनचे पंतप्रधान कोण होते? ऑप्शन आहेत Winston Churchill, Sir Pethick Lawrence, Clement Attlee, Lord Chamberlain. भारताला स्वातंत्र्य पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी मिळाले. त्यावेळी ब्रिटनचे पंतप्रधान जे होते ते होते क्लेमेंट अँटली. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, क्लेमेंट अँटली हे तेव्हा ब्रिटनचे पंतप्रधान होते. प्रश्न दुसरा, खालीलपैकी कोणत्या व्हाईसरॉयच्या कारकिर्दीत भारतीय न्यायाधीशांना युरोपियन आरोपींचे खटले चालविण्याचा अधिकार देणारे इल्बर्ट विधेयक मांडले गेले? ऑप्शन आहे Lord Ripon, Lord Lytton, Warren Hastings की लॉर्ड कर्झन. तर ज्यावेळी इल्बर्ट विधेयक मांडले गेले त्यावेळी व्हाईसरॉय जे होते ते होते लॉर्ड रिपन. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, लॉर्ड रिपन. इल्बर्ट विधेयक हे जे आहे ते आहे अठराशे त्र्याऐंशीचं. तर हे विधेयक जेव्हा मांडले गेले त्यावेळी व्हाईसरॉय जे होते ते होते लॉर्ड रिपन. या विधेयकानुसार भारतीय न्यायाधीशांना युरोपियन आरोपींचे खटले चालवण्याचा अधिकार दिला गेला होता. ब्राह्मो समाज व आर्य समाज यांच्या शिकवणुकीत खालीलपैकी कोणत्या मुद्द्यावर एकमत नाही? बघा, दोन्ही समाज दिलेले आहे आणि यांची जी तत्व आहे त्यानुसार कोणत्या मुद्द्यावर एकमत होत नाही ते आपल्याला सांगायचं आहे. ऑप्शन आहे मूर्तिपूजा अमान्य, अनेकेश्वरवादाला विरोध, वेदप्रामाण्यास मान्यता, अनिष्ट सामाजिक प्रथांना विरोध. तर या दोन्ही समाजामध्ये एक असा मुद्दा आहे ज्यावर त्यांचं एकमत होत नाही, तो आहे वेद प्रामाण्यास मान्यता. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन. या दोन्ही समाजांनी मूर्तिपूजा अमान्य केलेली आहे, अनेकेश्वरवादाला विरोध केलेला आहे, अनिष्ट सामाजिक प्रथांना विरोध केला. पण वेद प्रामाण्यास मान्यता ही आर्य समाजाने दिली, पण ब्राह्मो समाजाने दिली नव्हती. ब्राह्मो समाज व आर्य समाज यांच्या शिकवणुकीत वेद प्रामाण्यास मान्यता या मुद्द्यावरून एकमत होत नाही. आर्य समाजाने वेदांकडे परत चला हा संदेश दिलेला आहे. चितगाव कटात सहभागी असलेल्या खालीलपैकी कोणत्या युवतींनी कलेक्टर स्टीव्हन्सनची गोळ्या घालून हत्या केली? ऑप्शन आहे शांती घोष व सुनीती चौधरी, कल्पना दत्त व बीना दास, बीना दास व अंबिका चक्रवर्ती, प्रीतिलता वड्डेदार व कल्पना दत्त. युवती होत्या त्या होत्या शांती घोष व सुनीती चौधरी. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, शांती घोष व सुनीती चौधरी यांचा समावेश चितगाव कटामध्ये पण होता.
जालियनवाला बाग या गाजलेल्या कवितेचे कवी कोण? ऑप्शन आहेत केशवसुत, कुसुमाग्रज, गोविंदाग्रज की यशवंत. तर जालियनवाला बाग ही जी कविता आहे याचे कवी जे आहेत ते आहेत कुसुमाग्रज. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, कुसुमाग्रजांनी ही कविता लिहिलेली आहे. हिंदू व मुसलमानांना सुंदर वधूचे म्हणजेच भारत दोन डोळे अशी उपमा कोणी दिली? ऑप्शन आहे जवाहरलाल नेहरू, मोहम्मद इक्बाल, सय्यद अहमद खान की महात्मा गांधी. तर हिंदू व मुसलमानांना सुंदर वधूचे म्हणजेच भारताचे दोन डोळे अशी उपमा ज्यांनी दिली ते होते सय्यद अहमद खान. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, सय्यद अहमद खान. रॉयल इंडियन नेव्हीच्या पुढीलपैकी कोणत्या नौकेवरील सैनिकांनी अठरा फेब्रुवारी एकोणीसशे शेहेचाळीस रोजी संप पुकारला व तो त्यांनी कोठे पुकारला? ऑप्शन आहे हिंदुस्तान कलकत्ता, तलवार मुंबई, शिवनेरी पुणे की सह्याद्री पोरबंदर. बघा, या ठिकाणी दोन प्रश्न विचारलेले आहे की त्या नौकेचं नाव कोणतं होतं आणि हा संप जो पुकारला गेला होता तो कोठे पुकारला होता. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, तलवार मुंबई. तलवार ही जी नौका होती त्यावरील सैनिकांनी अठरा फेब्रुवारी एकोणीसशे शेहेचाळीस रोजी संप पुकारला आणि तो त्यांनी मुंबई येथे पुकारला. इसवी सन एकोणीसशे तीसच्या मिठाच्या सत्याग्रहात स्त्रियांचे नेतृत्व कोणी केले? ऑप्शन आहे कृष्णा घुटकर, अरुणा आसफ अली, प्रेमा कंटक की अवंतिकाबाई गोखले. तर इसवी सन एकोणीसशे तीसच्या मिठाच्या सत्याग्रहात स्त्रियांचे नेतृत्व करणाऱ्या ज्या होत्या त्या होत्या अवंतिकाबाई गोखले. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, अवंतिकाबाई गोखले. इसवी सन एकोणीसशे सहाच्या कोलकाता राष्ट्रीय काँग्रेस सभेच्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? ऑप्शन आहे दादाभाई नौरोजी, ॲलन ह्यूम, रमेशचंद्र बॅनर्जी की सुरेंद्रनाथ बॅनर्जी. तर एकोणीसशे सहाचं जे कोलकाताचं राष्ट्रीय काँग्रेस सभेचं अधिवेशन होतं त्याचे अध्यक्ष जे होते ते होते दादाभाई नौरोजी. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, दादाभाई नौरोजी. उषा मेहता यांनी भूमिगत राहून आकाशवाणी केंद्र कोठे चालविले? ऑप्शन आहे नागपूर, मुंबई, पुणे की सुरत. तर उषा मेहता यांनी मुंबई या ठिकाणी भूमिगत राहून आकाशवाणी केंद्र चालविले. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, मुंबई. कॉमनवेल व न्यू इंडिया ही वृत्तपत्रे कोणी सुरू केली होती? ऑप्शन आहेत पंडित मालवीय, डॉक्टर ॲनी बेझंट, बंकिमचंद्र चटर्जी की दादाभाई नौरोजी. तर कॉमनवेल आणि न्यू इंडिया ही वृत्तपत्रे सुरू करणारे जे होते ते होते ॲनी बेझंट. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, ॲनी बेझंट.
भारताच्या भूदान चळवळीचे जनक कोण आहेत? ऑप्शन आहेत महात्मा गांधी, लॉर्ड माउंटबॅटन, विनोबा भावे, वर्गीस कुरियन. ते आहेत विनोबा भावे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन. विनोबा भावे यांनी भूदान चळवळ सुरू केली. भूदान चळवळीचे प्रणेते विनोबा भावे आहेत. वर्गीस कुरियन हे जे आहेत ते आहेत धवल क्रांतीचे प्रणेते. धवल क्रांती ही दूध उत्पादनाशी संबंधित होती. मराठी भाषेतील पहिले दैनिक कोणते? ऑप्शन आहे दर्पण, दिग्दर्शन, Dnyanoday की ज्ञानप्रकाश. तर बघा, प्रश्न नीट वाचा. मराठी भाषेतील पहिले दैनिक विचारलेलं आहे. दैनिक जर म्हटलं तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, ज्ञानप्रकाश. ज्ञानप्रकाश हे जे आहे ते मराठी भाषेतील पहिले दैनिक आहे. याची सुरुवात एकोणीसशे चार रोजी झाली. दैनिक म्हणून एकोणीसशे चार रोजी सुरुवात झाली आणि सुरुवात करणारे जे होते ते होते कृष्णाजी त्र्यंबक रानडे यांनी याची स्थापना केली. आणि जर प्रश्न असा विचारला की मराठी भाषेतील पहिले वृत्तपत्र कोणते, तर ते आहे दर्पण. दर्पण जे होते ते साप्ताहिक स्वरूपात होते. साप्ताहिक म्हणजे सात दिवसाला प्रकाशित होत होते. जर मराठी भाषेतील पहिले साप्ताहिक विचारलं तर आहे दर्पण आहे. आणि पहिले दैनिक विचारलं तर ते आहे ज्ञानप्रकाश. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची पहिली महिला अध्यक्ष कोण? ऑप्शन आहे सरोजिनी नायडू, कमला नेहरू, मॅडम कामा की ॲनी बेझंट. आता प्रश्न बघा कसा विचारलेला आहे. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची पहिली महिला अध्यक्ष कोण विचारलेला आहे. तर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची पहिली महिला अध्यक्ष जी होती ती होती ॲनी बेझंट. ॲनी बेझंट या एकोणीसशे सतराच्या अधिवेशनाच्या अध्यक्ष होत्या आणि हे जे अधिवेशन झालं होतं ते झालं होतं कलकत्ता या ठिकाणी. लक्षात असू द्या, कलकत्ता या ठिकाणी जे एकोणीसशे सतरामध्ये अधिवेशन झालं होतं त्याच्या अध्यक्ष होत्या ॲनी बेझंट. त्या पहिला महिला अध्यक्ष होत्या. आणि जर प्रश्न असा विचारला की भारतातील म्हणजे भारतीय असलेली पहिली महिला अध्यक्ष कोण, तर त्या होत्या सरोजिनी नायडू. या एकोणीसशे पंचवीसच्या अधिवेशनाच्या अध्यक्ष होत्या आणि ते जे अधिवेशन होतं ते कानपूर या ठिकाणी झालं होतं. शेवटचा प्रश्न, स्वातंत्र्यपूर्व काळातील आर्य बांधव समाज आणि शिवाजी क्लब या संघटना कोणत्या प्रकारच्या होत्या? ऑप्शन आहेत धार्मिक संघटना, सामाजिक कार्य करणाऱ्या संघटना, नेमस्तवादी संघटना की क्रांतिकारी संघटना. तर बघा, या जो दोन संघटना होता आर्य बांधव समाज आणि शिवाजी क्लब या ज्या संघटना होत्या त्या क्रांतिकारी संघटना होत्या. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, क्रांतिकारी संघटना. तर यामध्ये शिवाजी क्लब जे होतं ते होतं कोल्हापूरमध्ये, कोल्हापूर. आणि आर्य बांधव समाज हा जो क्लब होता तो नागपूर या ठिकाणी होता, वर्धा नागपूर या भागात.
तर या ज्या दोन्ही संघटना होत्या त्या क्रांतिकारी स्वरूपाच्या संघटना होत्या. आपला हा शेवटचा प्रश्न होता. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त प्रमाणात शेअर करा. धन्यवाद.